आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर शैलेश बोराटे त्यांना
आपल्याशी बोलत आहेत शैलेश बोराटे.
नमस्कार.
त्यांच्या शब्दात शुभेच्छा देत आहेत.
खरं तर पंधरा डिसेंबर हा दिवस तमाम माण तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक ऐतिहासिक असा दिवस होता, कारण गेले पासष्ट वर्ष भा महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर माणदेशी मातेला केव्हाही राजकीय मंत्रिपद मिळालं नव्हतं आणि हे राजकीय मंत्रिपदाची उणीव खऱ्या अर्थाने भरून काढली ती आमच्या बोराटवाडीच्या भूमिपुत्रानं आणि त्याचा सार्थ आणि यथार्थ अभिमान आम्हा सर्व बोराटवाडीकरांना आहे. कारण हे राजकीय मंत्रिपद मिळवण्याचा पहिला बहुमान हे आमच्या बोराटवाडीच्या मातीला मिळाला आणि खरं तर भाऊंचा संघर्ष अतिशय अप्रतिम असा आहे. एका सर्वसामान्य रेशनिंगदार मुलाच्या मुलानं निश्चितपणानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बुलंद आवाज बनावं आणि हा आवाज बनत असताना एक संघर्षमय परिस्थितीवर मात करून राजकीय पटलाचा कोणताही वारसा नसताना स्वतःचं अस्तित्व स्वतःच्या हिमतीवर निर्माण करून जनतेच्या मनातील राजकीय नेता बनले आणि सातारा जिल्ह्यातील सर्वच भाजपच्या जेवढ्या जागा होत्या असा शब्द आमदार जयकुमार गोरे भाऊंनी देवेंद्र फडणवीसांना दिलेला होता आणि तो शब्द त्यांनी पाळलाच. परंतु हा शब्द पाळत असताना आदरणीय देवेंद्र फडणवीसजी साहेब यांनी देखील या माणदेशी मातीला शब्द दिला होता, जर आपण माणदेशातून जयकुमार गोरे भाऊंना पन्नास हजारांचं लीड दिलं तर मी या माणदेशी मातीला मंत्रिपद देईन. आणि आज त्या शब्दाची खऱ्या अर्थाने पूर्तता होत असताना सर्व आम्ही माणदेशी माणसं काल पंधरा डिसेंबरला डोळे लावून बसलो होतो टी व्ही चॅनलच्या पुढं आणि तो देखना असा ऐतिहासिक सोहळा पाहत असताना अनेकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू त्या ठिकाणी ओघळले गेले. ठिकठिकाणी गावोगावी फटाकड्यांची आताशबाजी झाली आणि तमाम माणदेशी मानती मातीतील माणसाला त्या ठिकाणी एक स्वाभिमानाचं स्फुल्लिंग काही क्षणार्धात निर्माण झालं. काळजापासून ते काळजापर्यंत असा एक हृदयाचा ठेका चुकवणारा असा हा क्षण होता. प्रत्येक माणदेशी मातीतला माणूस त्या ठिकाणी स्वतःला जयकुमार गोरे भाऊ झाल्याच्या अभिमानानं मिरवत होता आणि म्हणूनच आज आमच्या बोराटवाडीमध्ये मोठ्या उत्साहानं त्या ठिकाणी गुढ्या उभारल्या जात आहेत. खरं तर भाऊंचा संघर्ष सुरुवातीला दोन हजार नऊ साली भाऊ राजकीय पटलावरती आले आणि एखाद्या तरुणानं कोणतं स्वप्न पाहावं आणि आपल्या मातीचा कसा उद्धार करावा हे स्वप्न त्यांनी पाहिलं. गेले पासष्ट वर्ष जी राजकीय उदासीनता होती ती राजकीय उदासीनता मोडीत काढण्याचं एक युवक म्हणून नेतृत्व त्यांनी स्वीकारलं आणि हे नेतृत्व स्वीकारत असताना सत्ताधारी राजकीय लोकांनी प्रचंड त्यांना त्रास दिला, परंतु कोणत्याही त्रासाला न घाबरता त्या ठिकाणी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं.
आदरणीय भाऊंनी काँग्रेसमधून असेल, अपक्ष म्हणून असेल आणि दोन टर्म भारतीय जनता पक्षातून अशा पद्धतीनं राजकीय प्रवास केला. परंतु राजकारणाच्या पलीकडे देखील भाऊंचं एक व्यक्तिमत्व आहे. सर्वच राजकीय नेत्यांशी भाऊंचा अतिशय मोठा त्या ठिकाणी मित मैत्रीपूर्ण संबंध आहेत. वेगवेगळ्या राजकीय लोकांच्या सोबत राहून त्या ठिकाणी माझ्या माण तालुक्याचा विकास झाला पाहिजे. माझा माण तालुका दुष्काळी म्हणण्याच्या ऐवजी आता तो सुकाळी झालेला आहे. आणि या माण तालुक्यातील महत्त्वपूर्ण असणाऱ्या ज्या योजना होत्या, मग उरमोडीची योजना असेल, जे कटापूरची योजना असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या टेंभूसारखी योजना असेल, या सर्व योजनांचं फेर पाणी वाटप करायला लावलं. आणि हे फेर पाणी वाटप करत असताना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी भावना प्रचंड मोठी मोलाची साथ दिली. जे भाव एक विजन असलेलं नेतृत्व आहे. भावना फक्त माण तालुका मर्यादित ठेवायचं नाही, भावना पूर्ण महाराष्ट्राचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. कदाचित भाऊंचा अनुभव पाहता आणि भाऊंचं व्यक्तिमत्व पाहता त्यांना जर जलसंपदा खातं दिलं तर भाऊ अतिशय प्रामाणिकपणानं महाराष्ट्रात जेव्हा दुष्काळ पडतो तेव्हा एकशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये दुष्काळ पडतो. आज फक्त माण तालुक्याचं स्वप्न पूर्ण झाले, परंतु उर्वरित एकशे बावन्न तालुके जे आहेत त्यांची कामगिरी जर करायची असेल तर जयकुमार गोरे भाऊंना कॅबिनेट जलसंपदा मंत्रिपद जर मिळालं तर ते निश्चितपणानं एक महाराष्ट्रासाठी सुजलाम आणि सुफलाम असं जे क्षण आहेत ते येण्यासाठी निर्णायक क्षण ठरतील. आणि म्हणूनच आजही मला असं मनापासून वाटतं की त्या पदाचे खरे दावेदार कोण असतील तर आदरणीय जयकुमार गोरे भाऊ असतील. भाऊंचं व्यक्तिमत्व फक्त राजकारणापुरतं नाही तर एक उत्कृष्ट क्रीडापटू आहेत. भाऊ नेहमी त्या ठिकाणी सकाळी उठल्याबरोबर व्यायाम करत असतात. तरुणांना भाऊंकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही प्रेरणा घेण्यासारखं आहे. राजकीय पटल असू द्यात, क्रीडा क्षेत्र असू द्यात, व्यावसायिक असू द्यात, येणाऱ्या काळामध्ये माण तालुक्यात आजपर्यंत कधीही शैक्षणिक कोणतीही क्रांती घडली नाही, परंतु येणाऱ्या लवकरच काळात भाऊंच्या डोक्यात विजन आहे की माण तालुक्यामध्ये शैक्षणिक क्रांती घडवायची आहे. व्यवसायाच्या माध्यमातून म्हसवडला एम I D C आणण्याची भूमिका तर भाऊंनी घेतलेलीच आहे. आदरणीय पंतप्रधान साहेब नरेंद्र मोदी यांच्या कोट्यातून निर्माण झालेल्या ज्या एम I D C आहेत की ज्याच्यावर थेट पंतप्रधानांचं लक्ष असतं, तिथं भाऊंनी स्वतः त्या ठिकाणी ताकद लावून ते एम I D सीचं कार्य पूर्ण करण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा चालू आहे. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं माण तालुक्याचं आजपर्यंत गेले पासष्ट वर्ष जे जे काम अपूर्ण होतं त्याच्या दुप्पट वेगानं भाऊ काम करतील. आणि हे कॅबिनेट मंत्रिपद फक्त माण आणि सातारा जिल्ह्यापुरतं मर्यादित नसेल तर पूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात आजपर्यंत कोणत्याही नेत्यानं जेवढं कार्य केलं नाही त्याच्या कित्येक पट भाव त्या ठिकाणी काम करतील. एवढंच मी या ठिकाणी या मंत्रिपदाच्या निमित्तानं एक बोराटवाडीकर वासीय म्हणून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि भविष्यकाळातील मंत्रिपदासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. परंतु ह्या शुभेच्छा देत असताना ज्या माता पित्यांनी त्यांना जन्म दिला त्यांचा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करणं लागतं. कैलासवासी कमलताई गोरे आणि आदरणीय आमचे भगवानराव गोरे दादा, ज्येष्ठ बंधू अंकुशभाऊ गोरे आणि त्यांचे कनिष्ठ बंधू जे विधान परिषदेवरती लवकरच जाताना पाहताना मिळतील आम्हाला, हे शेखरभाऊ गोरे आणि सुरेखाताई पकाले. खरं तर हे चारही व्यक्तिमत्व असे आहेत आमच्या मान तालुक्यातील आणि बोराटवाडीतील की ज्यांनी प्रचंड मोठा संघर्ष केला या कुटुंबानं आणि आज त्या संघर्षाला प्रचंड मोठी फळं येतात आणि याचा आम्हाला अभिमान आहे. चौघांनी मिळून या ठिकाणी दोन हजार चोवीसची निवडणूक अतिशय एकत्रितपणानं लढवली गेली आणि म्हणूनच हे सर्व काय आज आपण जे ऐतिहासिक पाहतोय याच्यामध्ये प्रत्येकाचा वाटा महत्त्वाचा आहे. आईंना खऱ्या अर्थाने आज समाधान वाटत असेल आणि दादांना देखील स्वप्न होतं दादांचं की पोरानं मंत्रिपद मिळवावं आणि आज ते खऱ्या अर्थाने पूर्ण होते. या ठिकाणी मी एक बोराटवाडीकर म्हणून पुन्हा एकदा भाऊंना मन मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि.